अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही.
पण असं कापून काढा, तोडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं मंत्रिपदावर राहिलेल्या व्यक्तीला, बच्चू कडू साहेबसुद्धा 2.5 वर्ष मंत्री होते, योग्य नाही ना.
या सगळ्या थोराच्या मागे तुम्ही जात लावत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणी नाही. तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये. बाबासाहेबांचे लावले तर वेगळे, शिवाजी महाराजांचे लावले वेगळे, महात्मा फुलांचे लागले. पोस्टर लावून गर्दी जमा होत रे. काय होणार आहे? एवढे मोठे माणसं जातीच्या एवढ्याशा पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही. आणि हे त्याचं कारण सुरू झालं आमच्या मराचं. मराचं कारण तुम्ही आहे, सरकार नाही आहे. सरकार तर एका दिवसात, तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना. अहो आमची संख्या 7 कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची, शेतमजुराची, गावखेड्यात राहणाऱ्याची. 4 ते 5 कोटीवर आम्ही अर्धे काय 1 कोटी जरी जमा झाले ना भाऊ, संडास आले जागा नाही सापडत, इतके पॅन्ट भरून साल. पण त्याला माहित आहे का बच्चू कडून किती काही बोंबला, हे जातीत अटकल्याशिवाय राहत नाही. आता जाती जातीची स्पर्धा एवढी झाली का आता त्याला इतकं हिरवं दिसून आलं का आपलं राजकारणच जमतंय. तुम्ही मरा साहेब, या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला. तुम्ही राहा ना जाती धर्मात काय असेल, पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. आणि ते जगणं सुरू केलं तर हे विषय खतम होऊन जात. 6,000 रुपये क्विंटलनं कापूस विकायला लागतं राव. 11,000 रुपये क्विंटलची शिफारस झाली, 11,000 रुपये. राज्य सरकारनं शिफारस केली, मी नाही केली शिफारस. राज्य सरकारनं शिफारस केली, 11,000 रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे 15% नफा भेटला. 360 दिवस आहे, 250 दिवस काम करतो शेतात आपण, फार मेहनत घेतो. पण त्या शेताच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर 15 दिवस रस्त्यावर यावं लागेल तरी जमते काम. 15 दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची 1% आंदोलनात मेहनत करा. आणि आम्ही तुम्हाला राजकारण मतं मागायला नाही येणार, तो काही डोक्यात घेऊ नका का बच्चू कडू मतासाठी करतोय, बिलकुल नाही. आज तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असतं. गुवाहाटी गुवाहाटी एवढं नाव बदनाम केलं का जसा काही सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला. पण हे तुम्हाला माहित नाही, त्या एका जाण्यामुळं माझ्या दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण. आज 2,500 रुपये महिना आहे. पैशाची लढाई धर्मभेद और जातीभेद की नहीं है, ये अर्थभेद की लढाई है. पैशासाठी लढावं लागणार आहे. पैसा है तो सब कुछ है, सगळं येतं आता पैशात, काही कमी नाही पडत. मग आमचाही बंगला होईल, आमचीही गाडी होईल.
पण ते पैशाची लढाई लढावं लागेल. आम्ही पैशाची लढाई जिंकलो आहे दिव्यांगांची. 7 दिवस उपोषणाला बसलोय आणि 7 दिवसानंतर जेव्हा 600 रुपये महिना होता त्या दिव्यांगाचा, तेव्हापासून लढतोय. 1000 केला, 1500 केला, 200 गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी. मला आमदार म्हणायचे की तू काय याच्यासाठी लढतोय, एक ग्रामपंचायत सदस्य निवडून याची ताकद नाही राजकीय, आणि कशाला लढायचं? म्हटलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे, काही कामं आशीर्वादासाठी करता आले पाहिजे. ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो. आणि म्हणून ही तुम्ही समजून घ्या, ह्या पैशाच्या लढाईत जात पात धर्म पंथ पार्टी मधात आणू नका. शेतकरी म्हणून लढा एवढीच विनंती करतो. अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा. आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही.
बच्चू कडू साहेब हे आमचे सहकारी आहेत विधिमंडळातले, पण असं कापून काढा, तोडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं मंत्रिपदावर राहिलेल्या व्यक्तीला, बच्चू कडू साहेबसुद्धा 2.5 वर्ष मंत्री होते, योग्य नाही ना. ठीक आहे, तुम्हाला संताप व्यक्त करायचा आहे, शासनाबद्दल करायचं आहे, तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा, चर्चा उपस्थित करा, पण आमदारांना कापा असं भाषण करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे. तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीविताला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना, तर हे योग्य नाही, हे पूर्ण चुकीचं आहे. मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे, तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं, पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही आणि निश्चितपणे तिने ते मागं घ्यावं.